परिसरामध्ये जाऊया उद्धव ठाकरे बोलतात पण ते समर्थक आहेत का गुंडे आहेत आणि ही जर का परिस्थिती या राज्याची आली असेल तर मग विधान भवनाला अर्थ काय ज्यांनी त्यांना पास दिले त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे मग तो कोणी असेल ज्यांनी त्यांना पास दिले त्यांचं नाव आलं पाहिजे समोर कारण हा अधिकार शेवटी अध्यक्षांचा असतो अध्यक्षांची पण दिशाभूल केली गेली का हा पण विचार आहे विषय आहे मात्र अशी मारामारी आणि आमदारांना धक्काबुक्की ही गुंडागर्दी आता विधान भवनापर्यंत पोहोचली असेल तर मग हे फार अवघड आहे ताबडतोबीने गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी सगळे विषय सोडून या गुंडांवरती आणि त्या गुंडांच्या पोशिंद्यांवरती कडक कारवाई केलीच पाहिजे तर आणि तरच तुम्ही या राज्याचे पालक मुख्यमंत्री म्हणून जनतेला तोंड दाखवायच्या पात्रतेच्या आहात असंच मी म्हणेन हे हे आयोग्य नुसतं ना पण विधान भवनाच्या आवारामध्ये जर का या गोष्टी व्हायला लागल्या आणि असे जर का गुंड आणून मारा मारा व्हायला लागल्या तर मग मैदानामध्ये या ही हे सगळ्यात पवित्र असं मंदिर आहे आणि त्याच्यामध्ये मग त्यांना पास कोणी दिले इथपासून त्यांची जबाबदारी आणि त्यांच्या पोशिंद्यांवरती कारवाई झाली पाहिजे बघा विधान भवनाच्या बाहेर हा एक विषय आणि विधानभवनात या प्रांगणामध्ये जे काय होतं हे अत्यंत गंभीर आहे जर लोकप्रतिनिधींना अशा पद्धतीने मारहाण होत मा असेल किंवा धक्काबुक्की होत असेल आणि विशेष म्हणजे गुंड आत आणण्यापर्यंत पाळी जात असेल तर मग शेवटी विधानभवनाचं महत्व राहिलं काय नाही त्यांचं व्यक्तिगत त्यांचं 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 व्यक्तिगत काही असेल तो त्यांचा मुद्दा है, विदान भावने, विदान भावने चा मदे आहे पण हे विधान भवन आहे विधान भवनाच्या प्रांगणामध्ये एवढा कडकोट बंदोबस्त आहे असताना देखील हे पास घेऊन आले होते का आणि पास दिले गेले असतील तर ते कोणाच्या मार्फत पास दिले गेले हे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे